नमस्कार, मीरा Meera's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवूया thalipeeth किंवा मग याला धपाटे पण म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी 10-12 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. चला मसाला तयार आहे, आता पुढची तयारी करू. 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याच वाटीने मी ज्वारीचं पीठ मोजून घेतलंय 3 वाटी. 3 वाटी पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. एक छोटी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा हळदी पावडर, पाव चमचा ओवा आणि आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं लसूण, मिरची आणि जिऱ्याचं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं पीठ भिजून घ्यायचं आहे. चला पीठ भिजून तयार आहे thalipeethचं. त्याला आपण 5 मिनिटं असंच ठेवू बाजूला आणि thalipeeth सोबत खाण्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊ शेंगदाण्याची. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे, खूप जास्त खरपूस नाही होऊ द्यायचे. चला शेंगदाणे भाजून तयार आहे, काढून घेऊ. त्याच्यामध्ये टाकायचे आता आपल्याला 1 चमचा मिरची पूड, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आता जाडसर आपल्याला हे चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघा, आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता आपण thalipeeth करायला घेऊ. तर इथं मी कॉटनचा कपडा घेतला आहे, त्याला पाण्यामध्ये चांगलं भिजून आणि पिळून घ्यायचा आहे. आणि आता थोडंसं पाणी शिंपडायचं आहे कपड्यावर. एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि thalipeeth आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे thalipeeth थापून घ्यायचं आहे. त्याच्यावर टाकायचा आहे कांदा. आणि वरतून कोथिंबीर टाकायची आणि परत thalipeeth थापून घ्यायचं आहे. आता याला असे छिद्र पाडून घ्यायचे. त्यावर टाकायचं आहे तेल 1 चमचा, व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं आहे. आणि मग याच्यावर आपल्याला हे thalipeeth टाकायचं आहे. चाललात कपडा काढून घ्यायचा आहे याच्यावरचा. आता याच्यावर टाकायचं आहे 1 चमचा तेल. व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे thalipeeth भाजून घ्यायचं आहे. खरपूस होईपर्यंत हे thalipeeth आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त thalipeeth भाजले गेलेले आहे. आता आपण काढून घेऊ. आणि असेच आपल्याला सगळे thalipeeth तयार करून घ्यायचे. आणखी एक करून दाखवते तुम्हाला. परत एक गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात लावून thalipeeth थापायचे. परत याच्यावर टाकायचा आहे कांदा. वरतून टाकायची थोडीशी कोथिंबीर. परत पाण्याचा हात लावून आपल्याला हे thalipeeth थापून घ्यायचं आहे.
याला पाडायचे असे होल. परत तव्याला तेल लावायचंय आणि हे thalipeeth याच्यावर टाकायचंय. वरतून तेल सोडायचं 1 चमचा. बघू शकता एकदम आपलं गरमागरम कांदा thalipeeth बनवून तयार आहे. आता दही आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करायचं. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.